शक्तीपीठ महामार्गावरून मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी यामध्ये राजकारण आणलं तर याद राखा असं विरोधकांना ठणकवलं होतं. यावर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली असून फडणवीसांच्या या धमकीमुळे आमची झोप उडाली आहे. फडणवीस यांनी सांगितलं आहे, याद राखा. यावर शरद पवारांनी आता आमचं कसं व्हायचं असा उपरोधक टोला लगवला आहे.
आता फडणवीस साहेबांनी धमकी दिलेली आहे की ह्याच्यामध्ये राजकारणाला तर याद राखा.
तो भीती त्यामुळे आमची झोप उडाली. फडणवीसांनी सांगितलं याद राखा, तर आता कसं करायचं? तुम्ही जरा आम्हाला संरक्षण द्या.
याच्यातले सत्ताधाऱ्यातले दोन मंत्री नाराज आहेत शक्तीपीठवर, प्रकाश आंबेडकर आणि हसन मुश्रीफ.
मला त्याची माहिती.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.